माशे पुलाजवळ झालेल्या भीषण अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले. अपघातानंतर माजी पंचांनी तात्काळ प्रसंगावधान दाखवत 108 अँब्युलन्स सेवेला संपर्क साधला आणि जखमींना त्वरित रुग्णालयात हलवण्यात आले. अपघाताचे नेमके कारण अद्याप समोर आले नसले तरी गाडी चालवताना चालकाचा डोळा लागला आणि अपघात झाला असावा असं स्थानिकांचे म्हणणे आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
गोंयचे भुरगे काणकोणचे कदरा कर्नाटका हांगा जात्रेक गेले आनी सकाळ फुडें 6 जावन 20 मिनटांनी हे कर्नाटकाच्यान गोंयान येवपाक येताले तेन्ना काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या एरियेक माशे म्हणटा ती आनी पुला करून ती मोटरसायकल मारली आनी एक दोग जाण ते आशिल्ले, एकट्याक तकलेक मेजर मार लागला आनी दुसऱ्याकूच बरोच मार लागला. त्यानंतर आमचे थळावी म्हाजे पंच कश्टबाब ह्या वटच्यान वताले, तांणी तांकां पळयलें आनी तांणी पुलिसेक आनी 108 फोन करून तांकां धाडून दिले. खरें म्हणटा जाल्यार तुमी रातची जर जागरण जायत कोणाकूय जाल्यार मातशी न्हीद येता जाल्यार मोटरसायकल खंय तरी सायडीक थांबोवन किंवा गाडी एक अर्दवर जर न्हिदत जाल्यार न्हीद वता. पूण लोक चड अशें कितें करतात की हांव घर पावलो घर पावलो आतां रोखडेच पावतले आनी वचून न्हिदया म्हूण आनी वाटेर न्हिदेन अपघात जातात. जेन्ना तुमच्या तकलेक मार लागता, हात पांय मोडटात तेन्ना तुमकां हॉस्पिटलान व्हरून जर घालत जाल्यार थोड्या मरण येता आनी थोड्यांक जर मेजर एक्सिडंटान उरत जाल्यार 6-6 वर्सां 7-7 वर्सां हातुणार पडी उरतात आनी तकलेक बी मार लागलो जाल्यार तूं पिसोय जाता आनी हातपांय मोडल्यार निवळय बी ना, पयलींचे सारके हातपांय जायनात. तेन्ना प्रत्येकान गाडी चलयतना विचार करपाक जाय की आपल्याक जर मातशी न्हीद येता जाल्यार सायडीक पार्क करून न्हिदपाक जाय, जाल्यार अर्दवर जर न्हिदत जाल्यार हे प्रॉब्लम येनात. आज ह्या भुरग्यांक बरोच मार लागला. जर आमचे थळावे म्हाजी पंच जर हांगा पावनाशिल्ले जाल्यार एकटे मृत्युमुखी पडटा आशिल्ले, कारण आतां बाजारान सकाळ फुडें कोण उरना व्हडलेशे. तरी आसतना तांचो खंय तरी देव बरो आसा आनी तांकां आतां 108 घालून हांगच्यान काणकोण, काणकोणच्यान मडगांव आनी मडगांवच्यान GMCन पावले अशें बी आयकलां. तर एकट्याची मातशी प्रकृती सिरियस आसा अशी म्हूण आयकल्या. इन गोवा खातीर विशांत प्रभुगांवकर, काणकोण.